नमस्कार. तीस ऑगस्टची faijpur शहरातील शुभदिव्य मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या कोरोना काळातील कोरोना योद्धांच्या सन्मान सोहळ्याची विशेष बातमी. faijpur शहरात रावेर विधानसभा क्षेत्रात कोरोना महामारीच्या काळात ज्यांनी जनतेला सेवा दिली अशांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सन्मान सोहळा दिनांक तीस august शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र तथा एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. faijpur शहरातील शुभ दिव्य मंगल कार्यालयामध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करीत रावेर विधानसभा मतदारसंघात कोरोना महामारीमध्ये ज्यांनी जनतेला विविध प्रकारची मदत केली, सहकार्य केले अशा सर्व जणांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये आमदार शिरीष चौधरी, आमदार सुपुत्र तथा एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, प्रांताधिकारी बबनराव काकडे, रावेरचे तहसीलदार कापसे, गटविकास अधिकारी रावेरच्या दीपाली कोतवाल, गटविकास अधिकारी yawal येथील मंजुश्री गायकवाड, उल्हास निंबा चौधरी, प्रल्हाद बोंडे, सोपान पाटील, योगीराज पाटील, डॉक्टर राजेंद्र पाटील, शरद कोडी, shekhar Patil, डॉक्टर सुधाकर चौधरी, लीलाधर शेठ चौधरी, प्रशांत जावळे, सय्यद जावेद जनाब, प्राध्यापक मुकेश येवले, सोपान पाटील, किशोर पाटील, राजू सवर्गे, डॉक्टर सुरेश पाटील, मानसी पवार, प्रतिभा बोरोले, सुनील पाटील, देवेंद्र चोपडे, हरीश गनवानी, महमूद पिंजारी, कदीर खान, अशोक शिंदे, सरफराज तळवी, नदीम शेख, रतन बारेलासह मान्यवरांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या उपस्थितीत कोरोना महामारीच्या काळात रावेर विधानसभा क्षेत्रात जनतेच्या मदतीला धावून येणाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. यासोबतच या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन म्हणून दीप प्रज्वलन देखील या ठिकाणी होणार आहे. या तीनही मातांनी सामाजिक जे विचार आपल्यात आणून दिले त्या विचारावर चालण्याचा संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, स्त्री जागराच्या निमित्तानं आपण सर्वजण करूया. या अपेक्षेसह दीप प्रज्वलन. सूर म्हणे साथ दे, दिवा म्हणे वात दे. सूर म्हणे साथ दे, दिवा म्हणे वात दे.
माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय सरफराज तडवी आणि नुकताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले संजू दादा जमादार, जिल्हाध्यक्ष आदिवासी सहयोगी काँग्रेस, आणि तसेच मंचावरती उपस्थित माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय प्रतिभा गोगले मॅडम आणि उपस्थित सर्वच बांधव, सर्वच भगिनी, आज आपण एका विशेष कार्यक्रमासाठी इथे जमा झालेलो आहोत.
ही गोष्ट खरी आहे की अनेक समाजसेवक, अनेक आपल्यासारख्या समाजसेवकांनी आपल्या प्रती एक आदर व्यक्त केलेला आहे. कोरोना महामारीच्या काळानंतर आपल्या प्रती एक आदर व्यक्त केलेला आहे आणि त्या आदराच प्रत्यर्थ आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण कोरोना काळानंतर धावपळीच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी फ्रंटलाईन सेवा दिली, आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, गटप्रवर्तक असतील, महसूलचे सर्व कर्मचारी असतील, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी असतील, अनेक असे प्रशासनाचेच कर्मचारी असतील ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या आयुष्याची पर्वा न करता, परिवाराची पर्वा न करता कोरोनाच्या काळामध्ये आपल्या रावेर yawal परिसराला जिवंत ठेवण्यासाठी, म्हणजे तसं सांगायचं झालं तर आज आपल्यातलेच अर्धे लोक जिवंत असतील तरी तुमच्या सर्वांची कृपा आहे, तुमच्या सर्वांची मेहनत आहे आणि या गोष्टीमुळे आपण सर्व आज इकडे उपस्थित आहोत. खरं तर मा जिजाऊंनी, मासाहेब जिजाऊंनी स्वराज्य घडविला. त्यानंतर सावित्रीबाई फुले, मासाहेब सावित्रीबाई फुले यांनी अशिक्षित महिलांना शिक्षित करून महिलांना घडवलं. तसंच मासाहेब
ही मातृशक्ती आहे याचा उल्लेख ताईंनी केला, त्या मातृशक्तीला या ठिकाणी वंदन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आदरणीय प्रदीपभाई शिंदे, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय बबनरावजी काकडे, कापसे साहेब, ही मंडळी सरकारी मिटिंग असल्यामुळे त्यांना जावं लागलं, परंतु माननीय श्रीमती दीपाली येते कोतवाल बी डी ओ रावेर, माननीय मंजुश्री गायकवाड बी डी ओ yawal, आदरणीय उल्हासदादा चौधरी, आदरणीय उल्हास प्रल्हादभाऊ बोंडे, माननीय सोपान बाबुरावजी पाटील, माननीय योगीराज पाटील, माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील, माननीय शरदभाऊ कोळी, माननीय shekhar पाटील, माननीय डॉक्टर सुधाकर चौधरी, माननीय लीलाधर शेख चौधरी, माननीय श्री प्रशांत जावळे.
मनीषा आमोदे, संगीता वाघ, पूनम आवटे, सुनीता महाजन.
ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
समारंभ केला आणि सर्वांना मानाचा पुरस्कार दिला. याच्यासाठी मी दादांचा शब्द सुमनाने हे करते, दादा स्वीकार करा. आणि व्यासपीठावर सर्व अतिथी त्यांचंही मनाने शब्द सुमनाने फुलांचा संस्कार करते. दादा नमस्कार. आणि माझे डॉक्टर्स, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक जे आले त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करते. दादा, तुम्ही मला इथे बोलायचे दोन शब्दाचा सत्कार दिला.
मदतनीस, डॉक्टर, सिस्टर यांनी जे काही मिळून कार्य केलं ना ते उल्लेखनीय होतं दादा. आणि त्या काळामध्ये त्यांची उल्लेखनता करण्यासाठी आमच्याजवळ कोणी आलं नाही दादा. आणि दुसरी गोष्ट सांगायची, बाहेर जाताना भीती लोकांना व्हायची.